पानवेल रायगड नवी मुंबई परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या आपल्या महाराष्ट्र या न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून दाबायला विसरू नका राज दौलत शेठ घरात यांनी जपली सामाजिक बांधिलकी स्व खर्चातून केली कचरा साफसफाई सामाजिक कार्यकर्ते हा समाजाचा आधारस्तंभ आहेत समाजाचा ते एक आदर्श आहेत अशाच प्रकारचा आधारस्तंभ म्हणून उरण तालुक्यातील भाजपचे ज्येष्ठ नेते तथा नवघर ग्रामपंचायतीचे माजी सरपंच दौलत शेठ घरात सर्वांना सुपरिचित आहेत दौलत शेठ यांनी आजपर्यंत अनेक विकास कामे केली आहेत जात पात पक्ष मतभेद विसरून राजकारणाच्या पलीकडे जाऊन त्यांनी अनेक सामाजिक कार्य केली आहेत स्वतःच्या खिशातून पैसे खर्च करून जनतेची विकास कामे केली आहेत त्यामुळे दौलत शेठ सामाजिक कार्यासाठी सर्वत्र प्रसिद्ध आहेत दौलत शेठ घरत यांच्या पावलावर पाऊल टाकत त्यांचे सुपुत्र राज दौलत शेठ घरत यांनी सामाजिक कार्याचा सा वसा जपला आहे नवघर गावात अनेक ठिकाणी कचरा साठला होता अनेक ठिकाणी कचरा रस्त्यावर आला होता कुत्रे मांजरे उंदीर घुस या प्राणी यांच्यामुळे कचरा दूर पसरून दुर्गंधी पसरली होती दुर्गंधीमुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले होते कचऱ्यामुळे घाणीचे साम्राज्य सर्वत्र पसरले होते नवघर कमाणी जवळ ग्रामपंचायत जवळ नवघरचा मागील रस्ता जीडीएल रस्ता छोटे मोठे गल्ली ज्या ठिकाणी घाण साचली होती तिथे स्वखर्चातून टेम्पो लावून मजूर लावून कचऱ्याची साफसफाई केली आठ मजुरांनी सदर केर कचरा काढला व त्या कचऱ्याची विल्हेवाट लावली सदर कचऱ्याचा रिसायकल करून त्या कचऱ्याचा वापर खत तयार करण्यासाठी केला गेला राज दौलत शेठ घरत यांनी यापूर्वीही गावात अनेक विकास कामे केली आहेत नवघर गावात अनेक ठिकाणी अंधाराचे साम्राज्य होते लोकांना येताना जाताना त्रास होत होता ही समस्या लक्षात येताच राज घरत यांनी स्वखर्चातून नवघर गावात अनेक ठिकाणी लाईट पोल बसून दिले आणि पोल बसवून दिवे लावले व नागरिकांसाठी प्रकाशाची व्यवस्था केली कुंडेगाव येथेही प्रकाशाची व्यवस्था केली पाण्याची पाईपलाईन टाकून जनतेच्या पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली सिव्हिल इंजिनियर सुसंस्कृत उच्च शिक्षित असलेल्या राज दौलत शेठ घरत यांनी केले या सामाजिक कार्याचं सा सर्वच स्तरातून कौतुक करण्यात येत आहे समाजसेवेची लहानपणापासून आवड असल्यामुळे अनेक विकासकामे राज घरत यांनी केल्याने जनतेने नागरिकांनी त्यांच्या कार्याचं कौतुक करत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत आपला महाराष्ट्र ट्वेंटी फोर साठी सुनील ठाकूर उरड सबस्क्राईब ना अँड प्रेस द बेल आयकन नेव्हर मिस एन अपडेट